नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? मजेत आहेत ना? चला तर म्हटलं आपल्या ब्लॉगला सुरुवात करू. सगळ्यांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. तर आपण आहे ना आज खोबऱ्याच्या वड्या करून घेणार आहेत. तर चला साहित्य आणि कृती दाखवू. चला तर आपल्याला खोबऱ्याच्या वड्या करून घ्यायचे, त्यासाठी मी खोबरं घेतलेलं आहे. हे आपण दोन नारळ घेतलेले होते, ते फोडून घेतले, मस्त त्याचे साल वगैरे काढून घेतले आणि मस्त स्वच्छ धुवून टाकलं. आता याला मी किसून घेते. आणि मी ना पाट वगैरे काही काढत नाही. आपण प्रत्येक गोष्ट पौष्टिक असं खातो, कवर असं राहिलं ते पण खातो, तर आपण कशाला काढायचं म्हटलं चला डायरेक्ट आपण करणार आहे. बघा आपला किसून आहे ना एक वाटी किस आलेलं आहे आणि सपाट वाटी साखर घेतलेली आहे. जास्त गोड होऊन जातं मग ते पण जास्त गोड जात नाही. उपवासाच्या दिवशी आपल्याला हरतालिकेसाठी करून घ्यायचं आहे किंवा आपल्या गणपती बाप्पासाठी बी प्रसाद म्हणून करू शकतो आपण. तर मी किसून घेतलं, जाड वाटत होतं थोडं मिक्सरमध्ये फिरून घेतलं, गॅस लावून घेतला, कढई ठेवून घेऊ आपण. कढई तपली, आता थोडं तूप टाकून घेऊ, आपल्या गावरानी तूप आहे. आपण आता आहे ना एक किस टाकून घेणार आहे, भाजून घ्यायचं आहे आपल्याला. एक खोबरं चांगलं भाजून घ्यायचं आहे. जो आपला तो ओलावा आहे ना खोबऱ्याचा, तो कमी करण्यासाठी. आणि मग आपल्या खोबऱ्याच्या वड्या आहेत ना जास्त दिवस टिकू शकता, तुम्ही महिनाभर बी ठेवू शकता. तर मस्त अशा तुपात थोडं भाजून घ्यायचं, तर दहा मिनटं चांगलं भाजून घ्यायचं. फुल गॅस करून दिलेला आहे भाजायला, कारण की ते पाणी म्हणजे थोडं ओलावा असल्यामुळे ते काही लटकत नाही, फक्त त्याला हलवत राहायचं आहे. कमी गॅस करून दिलेला आहे आणि कमी गॅसवरती चालू द्यायचं आहे. जास्त जाड जर किस राहिला ना तर बर्फी बनायला थोडं म्हणजे तुकडे तुकडे होऊ शकतात, त्यासाठी ना थोडं मिक्सरमध्ये काढून घेतलं मी, मस्त बारीक करून घेतलं. तर बारीक असल्यामुळे ना पटकन आपली बर्फी तयार होते. तर चला आपण थोडं आता भाजून घेतलं, आता आपण थोडं दूर आता मी काढून घेते. पण ही सपाट वाटी साखर घेतलेली ना ती टाकून घेऊ. दूध आहे ना आपण जेवढी साखर भिजेल ना तेवढंच टाकायचं आहे. चला आता मिक्स करून, तुम्हाला जर गोड आवडत असेल तर तुम्ही बरोबरीने पण घेऊ शकता. एक वाटी किस होता ना तर एक वाटी साखर घेऊ शकता. तर आम्ही जास्त गोड खात नाही म्हणून थोडं कमीच घेतलेलं आहे मी, तर सपाट वाटी साखर घेतलेली आहे. आणि आता आहे ना थोडं दूध थोडंच टाकलं मी भिजण्यासाठी, पण जे आपलं साखरेचं पाणी होतं आहे ना, बघा मस्त असा पाक तयार करून घ्यायचा आहे. तर बघा असं मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. तर साखर चांगली वितळली, आता आपला किस टाकून द्यायचा आहे. तर किस टाकलं मी, आता चांगलं मिक्स करते, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि चांगले साखर थोडं दूध का टाकलं ते आपले जे वडीमध्ये साखर कचकन अशी लागते ना तशी लागत नाही, खूप छान अशी पाकमध्ये छान होऊन जाते, मस्त वितळून जाते ते पूर्ण आणि खूप छान अशी बर्फी होते आपली. तर बघा आता चांगलं मिक्स करायचं जोपर्यंत कढईमध्ये पूर्ण गोळा होतो तिचा, कढईला सोडते बा तोपर्यंत चालू द्यायचं.
कोणी हरतालिकेला खातं नारळाचं म्हणजे खोबरं खातं नाही खातं, आम्ही खातो. आमचे सासूबाईं ते सगळे खाऊन घेत होते, तर म्हटलं चला त्यांनीच सांगितलं चालतं म्हणे, तर आम्ही तसं खातो. म्हटलं चला उद्या हरतालिका आहे आपली, त्यासाठी आपली मस्त नारळाची वडी करायची. तर उपवासासाठी खूप छान असे चांगले असते. आणि आता मुलगी पण पकडते म्हटलं उपवास, तर चला तर मिक्स करून घेऊ आपण. आहे ना ताटाला मस्त तूप लावून घेणार आहे. पूर्ण बघा मस्त तूप लावून घेतलं मी. आपण तरी दहा मिनटं करून घेतलेलं आहे असं मिक्स चांगलं. आणि आता आपलं मस्त बेटर छान झालेलं आहे आपलं याचं वडींचं. तर चला मग आता कढईला अजिबात लटकत नाही आहे, म्हणजे ते झालेलं आहे आपलं. तर पहा पूर्ण असा गोळा होतोय आता. साखर आणि खोबरं हे ना एकजीव झालेलं आहे मस्त. तर आता वड्या खूप छान होतील आपल्या. तर चला ताटात टाकून घेते. गरम गरमच असं दाबायचं आहे त्याला. हाताला चटके लागत होते, मस्त वाटीने करून घेते मी. पहिले ना चांगलं ताटामध्ये पसरून घ्यायचं आहे आणि नंतर मग वाटीने असं फिरून घ्यायचं आहे. तर बघा आता मस्त पसरून घेतलं. वाटीने मी मस्त गोल असं फिरून घेते, म्हणजे त्याला चिकनपणा येईल चांगला आणि बर्फी खूप छान असा आकार येईल. तुम्हाला जर उपवासाला खायचं नसेल तर तुम्ही इलायची, जायफळ जे टाकायचं ते टाकू शकता, पण आपण थोडं उपवासासाठी खाणार आहेत आणि हरतालिकेचा उपवास खूप कडक असतो, त्याला चालत नाही, म्हणून आहे ना मी फक्त खोबऱ्याचं किस, साखर आणि तूप आणि थोडंसं दूध घेतलेलं आहे. तर तूप पण मी थोडं अर्धा चमचाच घेतलेलं आहे. तर बघा आता आपली बर्फी खूप छान अशी मस्त कडक झाली, लटकली का वाटीला थोडी पण लटकत नाही आहे. तर आपण आहे ना त्याच्या गरम गरमच वड्या करून घेणार आहेत. मग नंतर आहे ना जास्त कडक होऊन जाते, त्यासाठी आहे ना रेषा पाडून ठेवायच्या आहेत. तर आपल्या एक वाटी साखर, एक वाटी किसमध्ये आणि एक वाटी साखर तरी भरपूर होता आपल्या वड्या. आणि अशा पद्धतीने जर केलं ना तुम्ही महिनाभरसुद्धा आरामात राहतं ते. तर कडक होतं आहे ते आता, तर त्यामुळे ना म्हटलं चला लवकरच करून घेते. त्याचे लगेच कडक होण्याचं चालू होऊन जातं. तर आपल्या वड्या खूप छान झालेल्या आहेत. बघा सुरीला सुद्धा लटकलेलं नाही. आता पाच मिनटं हे थंड होऊ द्यायचं आहे. तर चला आपण आता वड्या करून बघू. तर बघा किती छान होत आहे ना.
तर चला आपण सगळ्या वड्या काढून घेऊ आता. आता सगळ्या काढून तर बघा आता पूर्ण वड्या काढून घेतल्या. तर बघा कशी झाली आपली खोबऱ्याची वडी, झटपटीत तयार, मस्त खूप छान अशा पद्धतीने करून घ्या. महिनाभर टिकते, महिनाभर टिकेल अशी आपली ही खोबऱ्याची वडी. कोणी बर्फी म्हणतं, कोणी वडी म्हणतं, तर इथल्या वडी बी बर्फी बी म्हणता. तर आपली ही खोबऱ्याची वडी कसे वाटले ते कमेंट करून सांगा. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. झटपटीत तयार होणारी आपली खोबऱ्याची वडी कशी वाटली ते कमेंट करून सांगा. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला तोडून दाखवते मी. हे बघा एवढी छान झालेली आहे आणि मस्त परफेक्ट प्रमाणात खूप छान अशी वडी झालेली आहे आपली. ते कशी वाटली आपली वडी बनवलेली, तर परफेक्ट प्रमाणात हे बघा खूप छान अशी वडी झालेली आहे, मस्त. हे बघा तोडून दाखवते तुम्हाला, एवढी भारी झालेली ना. हे माझं सांगितलेलं साहित्य आणि सगळं बरोबर केलेलं आहे. तर अशा पद्धतीने जर केली ना खूप छान आपली अशी वडी होणार आहे बघा. तर.